बो- बोळींज पोलीस स्टेशनला सी आर नंबर चोपन्न ऑब्लिक चोवीस दोन हजार सी आर नंबर चोपन्न ऑब्लिक चोवीस हा रजिस्टर झालेला होता. या गुन्ह्यामध्ये अ, बदनामी, त्याचप्रमाणे I T ॲक्टचे सेक्शन लावण्यात आलेले होते. सदर गुन्ह्यामध्ये अज्ञात आरोपीने अ, सरकारी अधिकाऱ्यांचं, आता नाव घेऊ शकत नाही, पण अधिकाऱ्यांचे फोटो, जे चेहरा आणि महिलेचा शरीर असं चिटकवून त्याची बदनामी करण्याचा क- केलेली होती आणि ते असली ते सर्व सोशल मीडियावर प्रसारित केलेलं होतं. ह्या तप गुन्ह्याचा तपास बोळींज पोलीस स्टेशन करत होते पी आय प्रकाश सावंत. आरोपी हा निष्पन्न होत नव्हता. गुन्हे शाखेला आमच्या वरिष्ठांनी आदेश दिल्यानंतर कोणी रणावरे, ए पी आय कांबळे यांनी स सदरच्या गुन्ह्यामध्ये चंदन ठाकूर नावाच्या रेकॉर्डवरील गुन्हेगारास अ, ताब्यात घेतले आणि पोलीस स्टेशन अ, बोळींजच्या ताब्यात देण्यात आलेले आहे. याच्यावरती ह्यापूर्वी आठ गुन्हे, आत्ता ह्या अशा प्रकारचे आठ गुन्हे दाखल आहेत आणि यापूर्वी त्याच्यावरती वेगवेगळ्या कलमांतर्गत, जसे तीनशे सात असेल, तीनशे दोन असेल, तीनशे चौऱ्याऐंशी खंडणीचा गुन्हा असेल, अशा प्रकारचे गुन्हे अ, वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला मीरा भाईंदर, वसई विरार या भागामध्ये दाखल आहेत. आणि ह्या आरोपीचा अ, दिनांक अटक केल्यानंतर त्याचा दोन दिवसाचा पी सी आर मिळालेला आहे. आजपर्यंत त्याचा पी सी आर आहे. त्याच्याकडून इतरही गुन्हे जे दा दाखल झालेले आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा याला अटक करण्यात येणार आहे.
किती अधिकाऱ्यांच्या विरोधात त्यांनी
यांनी आतापर्यंत दहा अधिकाऱ्यांच्या विरुद्ध असे प्रकार केलेले आहेत असं तक्रारी दाखल आहेत. याच्या व्यतिरिक्त अजून काही अधिकाऱ्यांच्या विरुद्ध तक्रारी अ, असा प्रकार यांनी केलेला असावा. त्यांचे पण अजून रिपोर्ट येतील आणि त्यांचे गुन्हे दाखल होण्याची शक्यता आहे.
उद्देश काय होता?
याचा उद्देश असा आहे की त्याचा उद्देश एक्स्टॉर्शनचा पण आहे, त्याचप्रमाणे अ, बदनामी करण्याचा आहे आणि प्रेशर करून त्याची स्वतःची काही कामं करून घेण्याचा सुद्धा उद्देश आहे.
मनोविकृत आहे का तो?
विकृत आहे असं म्हणता येणार नाही आता, कारण अ, व्यवस्थित येतो. त्याला अटक करायला गेलं तर त्यांनी आ- पोलिसांचा विरोध केला, पोलिसांना भरपूर त्रास दिला अटक होण्यापासून वाचण्यासाठी.
याच्यासोबत कोण साथीदार आहेत त्याचे?
त्याचे साथीदार असण्याची शक्यता आहे, कारण हा एकटा करू शकत नाही एवढी माहिती काढणं. आणि आरोपी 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 हा काय करत होता, याच्यामध्ये जे फिर्यादी आहेत त्या फिर्यादींच्या गावाकडचे पत्ते शोधून काढणे, त्यांचे फेसबुक अकाउंट शोधून काढणे, त्यांचे शाळा कॉलेजेस शोधून काढणे आणि त्या शाळा कॉलेजेस किंवा त्यांचे नातेवाईक या सगळ्यांना अशा प्रकारचे अश्लील मेसेज पाठवत होता.